सुती परोती माऊली जगा, माऊली जगा नाही सुती परोती, हित देवो निवाडविती, पै अहितापासून ताडिती. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, माऊलीचे चित्त लेकुराचे हित जाणे. शोधून आले संत, हिताहित जगाचे हिताहित शोधून या संत आले. हे ज्यांना येतो ना त्याला आई म्हणतात. माझ्या मुलाला गुड आवडतो, माझ्या मुलाला गुड आवडतं, पण गुड खाल्ला की तो आजारी पडतो. माझ्या पोराला औषधी आवडत नाही, पण औषधी खाल्ली की त्याची तब्येत ठणठणीत राहते. हुशार आई पोराला आवडणारा गुड देईल का तब्येत ठणठणीत राहणारी औषधी देईल? हुशार आई. सगळ्यांना नका बोलू, ज्या हुशार असतील त्याच बोला, बाकीच्यांकरता पुढच्या वर्षी सप्ताह बसू. हुशार आई पोराला काय आवडतं हा मुद्दा महत्वाचा नाही, काय खाऊन माझ्या पोराची तब्येत ठणठणीत राहील हा मुद्दा महत्वाचा आहे. लोकांना काय आवडतं हा मुद्दा महत्वाचा नाही, काय ऐकून लोकांचा उद्धार होईल हे ज्या वक्त्याला समजतं तो श्रोत्याची आई होण्याची शक्यता आहे. ते सगळीकडे नाही शक्य. ज्ञानोबा मातृत्वाच्या भूमिकेतून तुमच्या माझ्याकरता मातृत्वाच्या भूमिकेतून उभे राहतात. आणि ज्ञानोबारायांनी वेदाची आई होताना वेदाकरता जे जेवण तयार केलं त्याचं नाव अनुभव अमृत. वेदाकरता जेवण, खरं म्हणजे वेदामधल्या भूमिका मी नेहमी सांगतो. आपल्याकडे वेद किती आहेत? 4. अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद आणि ऋग्वेद. आमचा एक मित्र आहे, तो तिकडे हरिद्वारला शिकायला होता 2.5 वर्ष, नंतर कपडे घेऊन आला. तर ठीक आहे, तिकडे कपडे चांगले भेटतात म्हणे. तो म्हणा महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांमध्ये एक अडचण आहे, तो मूळचा वारकरी. महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांमध्ये एक अडचण आहे, ते वेद म्हणत नाही. म्हटलं आमच्या महाराष्ट्रात वेद म्हणत नाही, आपण वेद म्हणत नाही. महाराष्ट्रातले लोक वेदाच्या ऋचा म्हणत नाही. म्हटलं म्हणत नाही. का म्हणत नाही? म्हटलं आमच्या महाराष्ट्रात रेडा पण वेद म्हणतो. आमच्याकडे वेदापेक्षा जो हरिपाठ म्हणतो तो योग्य आहे. हा, जो हरिपाठ म्हणत नाही तो रेडा आहे. आमच्याकडे जो हरिपाठ म्हणत नाही तो रेडा असण्याची शक्यता आहे. त्या वेदाच्या भूमिका आहे. तुमच्या तळपाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत तुमचं आरोग्य टिकवण्याची जबाबदारी घेतलेला अथर्ववेद आहे. त्याने पूर्ण जबाबदारी घेतली. ते भैषज प्रकृती सांगितली अजून यजुर्वेदामध्ये, स्वतंत्र शरीराच्या संबंधाने. एक सरळ वाक्य आहे शरीराचं, नीट ऐका. ज्याच्या पोटात चुकीचं गेलं त्याचं शरीर संपलं, ज्याच्या पोटात चुकीचं गेलं त्याचं शरीर संपलं, आणि ज्याच्या डोक्यात चुकीचं गेलं त्याचं आयुष्य संपलं. फार मोठी ताकदच नाही. पोटात चुकीचं गेलं शरीर संपलं, इन ब्रॅकेट बुधवार रविवार. हा, डोक्यात चुकीचं गेलं शरीर संपलं. एखाद्या वेळेस जळगावचा पाटील डोक्यात गेला नाही तर चालेल, पण शिंदखेड्याचे पाटील जाऊ नका देऊ.
लक्षात घ्या, ती एकदा डोक्यात गेली की उलटा प्रवास चालू होण्याची शक्यता आहे, म्हणून लक्षात घ्या. डोक्यात आणि पोटात चुकीचं जाऊ नये याच्याकरता शास्त्र आहे, ह्याच्याकरता वेद आहे. यजुर्वेदाची भूमिका स्वतंत्र आहे, शुक्ल यजुर्वेदी, कृष्ण यजुर्वेदी, त्या भैषज्यकृती वगैरे. सामवेद, साम, साम म्हणजे सा, सा म्हणजे रुचा, आम म्हणजे आलाप. जिथल्या रुचा सुद्धा संगीतामध्ये गायनातच गायच्या असतात त्याला म्हणतात साम. त्याच्या भूमिका आहे आगत भूमिका, अनागत भूमिका आणि प्रगत भूमिका. त्या खास करून गायनाच्या संबंधाने आगत सा, अनागत सा, प्रगत सा, आगत धा, अनागत धा, प्रगत धा. पखवाजे वाजवतात ना, या दोन्ही पानाच्या मध्ये काय असतं? दोन्ही पानांच्या मध्ये काय ते खोड. बरेच पखवाजे त्या खोडला कर लावतात. काही खेळकर असतात, काही खोडकर असतात. बरोबर, ते खोडकर असले की समेच्या आधी 10, समेच्या अगोदर 10, आगत 10, नंतर अनागत, समेच्या आधी 6 आगत, नंतर अनागत. गायक आणि पखवाजाची युती म्हणजे कीर्तनकाराची आत्महत्या. हुशार कीर्तनकाराने त्यांना कधीच एकत्र येऊ द्यायचं नाही. माझा अनुभव, गायक भेटले की पखवाजाच्या विरोधात बोलायचं, पखवाजा भेटला की गायकाच्या विरोधात बोलायचं, कीर्तन यशस्वी होण्याची शक्यता फार मोठं काही लागतच नाही. कोणाला एकत्र येऊ द्यायचं, कोणाला एकत्र येऊ द्यायचं नाही, त्याची काळजी घ्यावी लागते बरं का. दादाला आणि भाऊला, भाईला एकत्र येऊ द्यायचं नाही. भाईन दादा जर एकत्र आले तर आमचं महत्व कमी होईल. ज्यांना समजलं त्यांना धन्यवाद. बाकीचे आपण जेवण करून जाणार होतो सोबत. तर किती आगत अनागत पद्धत, त्याच्यात पूर्वार्चित गायन पद्धती वेगळी, उत्तरार्चित गायन पद्धती वेगळी. राग एकच आहे, पण एकच राग वेगवेगळ्या कला वैशिष्ट्यतेने जेव्हा गायला जातो त्याचं तयार होतं, त्याला म्हणतात घराणं. आणि त्या घराण्याची पूर्व पीठिका ज्याने सांगितले त्याला म्हणतात सामवेद. ऋग्वेद जगातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याची ताकद ज्याचं ते त्याचं नाव ऋग्वेद. जगातल्या कण्वापासून वशिष्ठापर्यंत, वशिष्ठापासून अंगिरासापर्यंत, अंगिरासापासून शाकलपर्यंत, शाकलपासून बाष्कलपर्यंत हे सगळे जे जे कोणी. आणि म्हणून ऋग्वेदाच्या संहितेला एक नाव आहे शाकल संहिता. संहिता मीन्स वेल डिझाईन. अलीकडे लोक आहे ना, अलीकडे कॉम्प्युटरवर प्रिंट करतात तरी ध्यान राहत नाही त्यांचं. 0चे 8 होतात, 8चे 0 होतात. का रे तुला 0 सांगितलं होतं, 8 कसं काय झालं? Printing mistake. आमच्याकडे कॉम्प्युटरच्या जगात प्रिंटिंग मिस्टेक होते. कोणतीही लिहिण्याची व्यवस्था नसताना सुद्धा या तोंडामध्ये ऱ्हस्व दीर्घासहित वेद ज्यांनी जिवंत ठेवले त्याला म्हणतात वाङ्मय, त्याचं नाव आहे वाङ्मय. हे श्रीमंती बरं आपली, हे थिंक टँक आहे आपलं, काहीतरी लक्षात घ्या. त्या ऋग्वेदाच्या भूमिका, तो बाष्कल नावाचा ऋषी, त्याने काही ऋचा लिहिल्या, तुम्ही 10, तुम्ही 50, तुम्ही 100, तुम्ही त्या मंडलांमध्ये आला. मग तो बाष्कल म्हटला मी पण लिहिल्या, द्या तुमच्या ऋचा. मग डायरेक्ट घ्यायचं नाही ना. संत एकांती बसले, सर्व सिद्धांत शोधिले. तुम्ही ज्या ऋचा लिहिल्या त्याचा अर्थ सांगा. <laughs> तो म्हणे मी लिहिल्या आहे पण मला अर्थ माहिती नाही.
अरे तू ऋचा लिहिल्या, तुला अर्थ माहिती नाही म्हणजे काय? सांगावं लागेल ना, तुला समजत नाही याला काय अर्थ आहे? दोन कीर्तनकाराच्या बायका गप्पा मारायला लागल्या. आता कीर्तनकाराची बायको किती हुशार राहू शकते आपण कीर्तनकारांना अंदाज करू शकतो. बऱ्याचदा तो रॉंग नंबर असतो. पहिल्या कीर्तनकाराची बायको दुसऱ्या कीर्तनकाराच्या बायकोला म्हटले, माझा नवरा इतका हुशार आहे, गाथ्यातला कोणताही अभंग दे 2 तास बोलतो, कोणताही अभंग दे. दुसऱ्याची म्हटली त्यात काय नवल आहे, तुझ्या नवऱ्यापेक्षा माझा नवरा हुशार आहे, अभंग देऊ नको तरी 2 तास बोलतो. तर सध्या या दुसऱ्या दिदींचे नवरे महाराष्ट्रात खूप वाढले. एक दिदी म्हटले माझ्या नवऱ्याचं अक्षर असं त्यांनी लिहिलं ना, त्यांनी लिहिलं ना, त्यांनी लिहिल्यानंतर कोणालाच वाचता येत नाही. दुसरी म्हटली बरं आहे, आमच्या घरच्यांनी लिहिलं की नंतर त्यांनाही वाचता येत नाही. भास्करचे वंशज. तो भास्कर म्हणला मला समजतच नाही, मी काय करू? ते म्हणजे मग आम्ही तुझ्या रुचा घेणार आहे. तो म्हटला नाही घेतला तर मी चार्वाककडे जाईल, नास्तिक मताकडे जाईल. तुम्ही मला प्रवेश देत असले तर ठीक आहे, नाही तुम्ही दुसरीकडे चाललोय. माडकऱ्यानेच कीर्तन ऐकावं, ज्याच्या गळ्यात माळा नाही त्याने कीर्तन ऐकू नये, पण दुसरीकडे जाऊ नये म्हणून ऐकू द्यावं लागतं. नाही तर माझी मानसिकताच मी विदाऊट माडकऱ्याने कीर्तनाला बसावं. शेवटी तिकडे जाण्यापेक्षा इकडे घ्या. म्हणून आजही शास्त्रीजी साक्षीला आहे, आजही बाष्कलच्या रुचा आपल्याकडे स्वीकारल्या जात नाही, स्वीकारतच नाही आपण त्याच्या रुचांना, मान्यताच नाही बाष्कला. हा शाकलला संपूर्ण मान्यता. प्रत्येकाची वैशिष्ट्य घनता दिलेला ग्रंथ म्हणजे खऱ्या अर्थाने ऋग्वेद. छोट्या छोट्या गोष्टी त्याने प्रक्रियेमध्ये दिल्या आणि अशा सर्व वेदालाही मातृत्व देण्याची ताकद ज्यांच्यात आहे ते अनुभव अमृतमधून त्यांचं नाव ज्ञानोबा आहे. चांगदेव पासष्टीचं तेच आहे. स्वस्ती श्री वटेशु जो लोकोनी जगदा भासो दावी मगग्रासो प्रगटाला करे दावी मगग्रासो जो लोकोनी जगदा भासो स्वस्ती श्री वटेशु. नामाच्या सहस्त्रावरी नावे यावधारे सजून या संसारी तारू झालो ज्ञानेश्वरी. आणि हरिमुखी म्हणा तुमच्याकरता माझ्याकरता. काय जीवनाचं साध्य तुमच्या माझ्या जीवनाचं साध्य तीन शब्दामध्ये, एक ग्रंथात आहे, दोन संतात आहे आणि तीन भगवंतात आहे. कधी कधी ग्रंथ पहा, ग्रंथातून भगवंत समजण्याची शक्यता आहे. कधी कधी संतांच्या मार्गाने जा, तुम्हाला भगवंत समजण्याची शक्यता आहे. ग्रंथ तुम्हाला भगवंत समजून देण्याकरता मदत करतात, पण त्या ग्रंथाकडे त्या भावनेने कधीतरी पाहिलं पाहिजे. ते मरकटे नारळ तोडिले, ज्ञानोबा सांगता मरकट, मरकट म्हणजे माकड, माकडाने नारळ तोडलं, माकडाच्या जवळ नारळ आहे, नारळात काय असतं? 90 आपलं हा? नारळात काय असतं? पाणी. अजून काय असतं? हा, नारळात पाणी असतं. अजून काय असतं? खोबरं सुकल्यावर असतं. आपल्याकडे मराठी भाषा खूप पक्की होती, हे सर लोकांनी PhD केल्यापासून अडचणी वाढल्या.
नाही तर त्याच्या आधी मराठी चांगलीच होती. म्हणून ज्ञानोबारायांना म्हणावं लागलं, माझा मराठाची अमृतातेही मराठी भाषा अमृताला जिंकू शकते. पण ज्ञानोबारायांना माहिती होतं पुढे अडचणीचे लोक जन्माला येतील. ज्ञानोबारायांनी स्पेसिफिक शब्द वापरला, माझा मराठी अमृताला 100% जिंकेल, पण ती मराठी ज्ञानोबाराय म्हटले ज्ञानेश्वरी मधली मराठी अमृताला जिंकेल, कीर्तनात नाही. त्याला ज्ञानोबारायांचीच मराठी लागेल.